इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
पायी चालत जात असलेल्या महिलेस भरधाव वेगात आलेल्या दुचाकीस्वाराने जोराची धडक दिली. या धडकेत महिलेच्या पायास गंभीर मार लागल्याने पोलिसांनी सांगितले आहे. या अपघाताची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात 13 फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 27 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास तळे हिप्परगा शिवारातील रमेश खोडके यांच्या ऑफिससमोरील सर्व्हिस रस्त्यावर मोटारसायकल क्रमांक MH 25 AX 38च्या अज्ञात चालकाने त्याच्या ताब्यातील मोटारसायकल भरधाव वेगात चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून शमा राजू सय्यद, वय वर्ष 33, या महिलेस जोराची धडक दिली. या धडकेत महिलेच्या डाव्या पायाची नडगी मोडून ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी फिर्यादी राजू कचरू सय्यद, राहणार गणपती घाट, तळे हिप्परगा यांनी पोलिसात फिर्याद दिली. MH 25 AX 38च्या मोटारसायकल स्वाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कॉन्स्टेबल लोखंडे हे करीत आहेत.